आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उलगुलाल आंदोलन. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी दिनी आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी लाक्षणिक आंदोलन करण्यात आलंय. यामध्ये आदिवासी विशेष पद भरती तात्काळ करण्यात यावी, अधिसंख्य केलेले रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी, नवीन राशन कार्ड धारकांना धान्य उपलब्ध करून द्यावे, शासकीय आश्रमशाळेत वाढीव वर्ग तुकडीला मान्यता देण्यात यावी, कलम 85 अंतर्गत आदिवासी समाजाच्या जमिनीची खातेफोड करण्यात यावी, घरकुल बांधणीसाठी 8अ उपलब्ध करून द्यावे इत्यादी मागण्यांचं यावेळी आदिवासी युवक कल्याण संघ हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उलगुलाल आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलंय. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, गणाजी बेले, डॉक्टर सतीश पाचपुते, काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, डॉक्टर रमेश मस्के, बबन डुकरे, संजय काळे, मारुती बेले, लक्ष्मण खोकले, दिलीप डुकरे, केशव चिकाळकर, श्रीराम किरवले, किसन तांबोरे, प्रशांत बोडखे यांच्यासह आदिवासी समाजातील कर्मचारी तथा नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.